साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल आणि कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी कराड परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आदेश दिले आहेत. त्यानुसार कराड उपविभागीय पोलीस सातत्याने प्रयत्नशील आहेत. दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुन्या कोयना पुलाजवळ दैत्य निवारणी मंदिरापासून काही अंतरावर नदीपात्रात 30 ते 35 वयोगटातील पुरुष जातीचा 5 फूट 5 इंच उंचीचा संशयास्पद मृतदेह मिळून आला होता. याबाबत तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली असता मृताची ओळख पटू नये याकरिता मृतास सिमेंटच्या पाईपने काळ्या दोरीच्या सहाय्याने बांधून मृतदेह नदीपात्रात बुडवला होता. सदर मृत इसमाचा निर्घृण खून झाले असल्याचे समोर आले. त्यानंतर साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची दिशा ठरवून मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू केले. सुमारे 4 दिवस सिमेंटच्या पाईपला बांधलेल्या अवस्थेत मृतदेह पाण्यात राहिल्याने पूर्णतः सडला होता. त्यामुळे ओळख पटवणे आव्हानात्मक होते. मृतदेहाच्या अंगावरील कपडे, हातावरील गोंदलेले नाव आणि चिन्ह या अनुषंगाने ओळख पटवण्यासाठी चौकशी केली असता सुरुवातीला घटनास्थळापासून काही अंतरावर असलेल्या नागरिकांकडे चौकशी केली, मात्र काहीच माहिती मिळत नव्हती. दरम्यान पोलीस अधीक्षक श्री समीर शेख यांनी कराड शहर गुन्हे शाखा, स्थानिक गुन्हे शाखा यांच्यासह अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार वेगवेगळी पथके तपासासाठी रवाना झाली. कराड शहर, कराड तालुका, मुंबई, पुणे, चिपळूण यासह कर्नाटक राज्यात तपास यंत्रणा राबवण्यात आली. गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक तपासावर जोर दिल्यानंतर अथक प्रयत्न करून कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे यांना आरोपीची माहिती मिळवण्यात यश आले. सदर खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी शकील अनवर शेख, वय वर्ष 20 वर्षे, राहणार दैत्य निवारणी मंदिर कराड आणि कृष्णा लक्ष्मण पुजारी, वय वर्ष 24 वर्षे, राहणार मुजावर कॉलनी कराड, जिल्हा सातारा अशा दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. यामध्ये त्यांनी अन्य एकाच्या मदतीने खून केल्याचे उघडकीस आले आहे. त्यानुसार त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. सदर आरोपीस दिनांक 7 मार्च 2024 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर तसेच कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भापकर बाबर वरोटे, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, चोरगे, चव्हाण, पवार तसेच सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंद जाधव, सोनाली पिसाळ, सुनील माळी आणि स्थानिक गुन्हे शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, अमित पाटील, पोलीस हवालदार शरद बेबले, साबीर मुल्ला, लक्ष्मण जगधने, लैलेश फडतरे, मयूर देशमुख, अविनाश चव्हाण, मोहन पवार, शिवाजी गुरव, मोहसिन मोमीन, पृथ्वीराज जाधव, अरुण पाटील, विशाल पवार, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, वैभव सावंत यांनी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.